नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये, आणखीन एक नवीन इन्फॉर्मेटिव्ह माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जसं की मित्रांनो तुम्ही माझ्या मागं पाहू शकता 01364 नावाची जी काय आपली रेल्वे डब्बा आहे, रेल्वे इंजिन आहे, रेल्वे गाडी आहे मित्रांनो, आपल्या बीडपाशी आलेला आहे. अवघ्या आपल्या बीडपासून 5 ते 4 किलोमीटर अंतरावर मित्रांनो आपल्या चराटा फाटा आहे. त्या चराटा फाट्याच्या अगदी लगत जवळ अशी आपली रेल्वे जी आहे ती नवीन रोल घेऊन आलेली आहे आपल्या बीड नगरीत, बीड शहरात. तर मित्रांनो अवघ्या काही मित्रांनो 21 जानेवारीला आपलं जे काही रेल्वे मार्ग आहे मित्रांनो तो पूर्ण होणार आहे, त्याची पहिली चाचणी होणार आहे. त्या अनुषंगाने आपली जी काही नवीन पटरी टाकायचे काम आहे ती वेगवान गतीने आपल्या बीडच्या दिशेने चालू होत आहे, चालू आहे मित्रांनो. तीच नवीन पटरी घेऊन आपली जी काही गाडी आहे आपली ती गाडी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे हे गाडीचा नंबर आहे मित्रांनो, क्रमांक 01 3641. पाहू शकता की 01 3641 WDG 3 असा गाडीचं नाव आहे, क्रमांक आहे. तर आपली ही गाडी आहे मित्रांनो आणि ह्या गाडीत आपली नवीन पटरी आहे मित्रांनो. आपली ती नवगण राजुरीपासून बीडपर्यंत राहिला होता, अद्यापही तो नवीन पटरी टाकायच्या विषयी नवीन पटरी टाकायची माहिती तर ती पूर्ण करण्यासाठी नवीन पटरी टाकण्यासाठी आपली जी गाडी आहे ती आलेली आहे. तर नवगण राजुरीपर्यंत मित्रांनो तुम्ही इथं चराटा फाट्या लगत आपली गाडी नवीन पटरी घेऊन आलेली आहे आणि नवीन पटरी टाकलेली आहे. मागं इथं काही तांत्रिक पुढं रोलाच्या अडचणी असल्यामुळे मित्रांनो आपली जी गाडी आहे रेल्वे इथं थांबलेली आहे. आज किंवा उद्यापर्यंत आपल्या बीडच्या दिशेने, बीड रेल्वे स्टेशनच्या दिशेने ही गाडी निघून जाईल, चालल्या जाईल. मित्रांनो आपली ह्या गाडीचा विशेष माहिती अशी आपल्याला कळण्यात आली की जी काय आपली पहिल्यांदा रेल्वे आली होती आपली नवगण राजुरीपर्यंत नवीन पटरी घेऊन, तर त्या गाडीला एकच इंजिन होतं मित्रांनो. आणि जेव्हा आपली ही गाडी आली आहे त्या गाडीला फक्त एक इंजिन होतं मित्रांनो. आणि त्या गाडीला इंजिन चेंज करण्यासाठी ती रिव्हर्सपर्यंत विघनवाडी रेल्वे स्टेशन पर्यंत आपली गाडी गेली आणि तिथून तिचं इंजिन जे आहे ते चेंज करण्यात आलं. पण ह्या गाडीचं तसं नाही, ते येता येताच मित्रांनो आपली नगरहून 2 इंजिन घेऊन आपली जी रेल्वे गाडी आहे, रेल्वे आहे ती आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की हे एक इंजिन आहे आणि ह्याच्या पाठीमागं आणखीन एक इंजिन आहे. चला तर मित्रांनो तिथली माहिती पाहूया आणि रोलाचा आढावा घेऊया.
तर मित्रांनो, तुम्हाला जसं मी म्हणल्याप्रमाणे हे आपल्या गाडीला जे दोन इंजिन आहेत मित्रांनो, तुम्ही समोरचे इंजिन आपण पाहिलं होतं मित्रांनो, एकदा हे तुम्ही पाहू शकता की हे समोरचे इंजिन आहे. त्याचा क्रमांक आहे मित्रांनो 013641 WDG 3A असा तिचा नाव आणि क्रमांक आहे. आणि हे मित्रांनो आपलं दुसरं इंजिन आहे की आपण म्हणल्याप्रमाणे दोन इंजिन ही गाडी घेऊन आलेलं आहे संघ सोबत. तर 013039, तर तुम्ही मित्रांनो पाहू शकता की 013039 हा साईजचा नंबर आहे. मध्य रेल पुणे अंतर्गत मित्रांनो आपला जो आहे बीडची रेल्वे येते तिला जो विभाग आहे मित्रांनो रेल्वेचा तो पुणे रेल्वे. पहिले मित्रांनो आपला सोलापूर रेल्वेचा अंडरमध्ये आपली जी बीड रेल्वे होती चालणार होती, पण आता ही पुणे आपली जी काही पुणे मध्य रेल पुणे जे ते स्टॉप आहे मित्रांनो, मोठं स्टेशन आहे मित्रांनो, त्या अंडर आपली जी बीड रेल्वे आहे मित्रांनो ती चालणार आहे. आणि हिचा नंबर आहे मित्रांनो WDG 3A असा हिचा देखील नंबर आहे. हिचा क्रमांक थोडा वेगळा आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपले दोन इंजिन घेऊन आपली जी काय गाडी आहे मित्रांनो ती आलेली आहे. समोरील बाजूचे एक आणि हे एक, तर दोन इंजिन आहेत. आणि आपण आता थोडा मागील आढावा घेऊ, मागील थोडी माहिती पाहू की जे रोल आहेत मित्रांनो ते किती खाली झाले आहेत आणि आपल्या म्हणजे किती रोल घेऊन आपली गाडी आली आहे आणि किती लोड इथं खाली झालेला आहे. तर जाऊया मित्रांनो सविस्तरपणे मागची देखील माहिती घेऊया, व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत राहा. शकता की आपण जे काही लोड आहे मित्रांनो नवीन पटरी घेऊन जी आपली गाडी रेल्वे आली होती तर ते पाहण्याकरता की किती टक्के आपला लोड आहे मित्रांनो, किती टक्के आपले जे पटरे आहेत त्या हातरत हातरत मित्रांनो आपली गाडी आली आहे. तुम्ही पाहू शकता की जे काय इथं स्तर असता मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की इथं सध्याला दोनच स्तर राहिले आहेत. तुम्ही दाखवतो मित्रांनो की हे एक मित्रांनो आणि आणखीन एक, असे दोनच मित्रांनो इथं स्तर राहिले आहेत. एकूण 5 स्तर घेऊन मित्रांनो गाडी येते. किती मित्रांनो हे 700 मीटर 720 मीटरचा हा जो काही पूर्णपणे हे असतो मित्रांनो आपला जो ट्रॅक असतो, नवीन पटरी असते अखंड 720 मीटरची असते. आणि 1 2 3 4 5 त्याच्यावर आणखीन 3 असे 5 थराचे मित्रांनो आपली जी काही गाडी आहे ती 5 थर घेऊन मित्रांनो आपली गाडी येत असते. तर मित्रांनो 100% पैकी सर 71% आपली गाडी आहे ती रिकामी झाली आहे. आणि पाहू शकता की आता दोनच स्तर राहिले आहेत आणि हे दोन स्तर पुरेपूर आपल्या बीडच्या रेल्वे स्टेशनपर्यंत जाऊस तर मित्रांनो हे आपल्याला रेल्वे ट्रॅकसाठी लागणार आहेत, नवीन पटरा आले आहेत ते लागणार आहेत. तर नवीन पटरा आहेत मित्रांनो आणि आपल्या बीडपर्यंत जाऊस तर हे पुरेपूर आपलं नवीन पटरा हातरण्यात येणार आहेत, हातरला जाणार आहेत. आणि तुम्ही हे पण पाहू शकता मित्रांनो माझ्या जवळ आहे द पु म रे तर ह्याचा अर्थ तर दक्षिण पूर्व मध्य रेल असा ह्याचा अर्थ असा होतो मित्रांनो. मध्य रेल पुणे ज्याचा विभाग मित्रांनो पुणे आहे, त्या अंडरमध्ये आपली गाडी पुणे विभागाअंतर्गत आपली गाडी बीड रेल्वे चालू होणार आहे, सुटणार आहे. तर मध्यमकाळी मित्रांनो थोडं एक्सप्रेस ह्या वेगला ह्या रुलाला ह्या मार्गाला जर गती आली तर आपली जी प्रमुख रेल्वे मित्रांनो सोडण्यात येणार आहे ती Hyderabad side, south India side आणि आपला मध्य रेल जे पुणे विभाग आहे तिथून ही रेल जास्तीत जास्त पुणे हैदराबाद, पुणे आपल्या पुणे हुजूर साहेब नांदेड, पुणे सिकंदराबाद अशा पद्धतीने इथून जास्त जास्त रूट चालायची अपेक्षा एक मध्यंतरी प्राथमिक माहिती आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपली गाडी आहे. पाच जी काय पाच इथं घेऊन आले असते मित्रांनो, 5 स्तर घेऊन आले असते तर 3 स्तर खाली झाले आहेत, 3 खप्पे रिकामे झाले आहेत आणि आणखी 2च खप्पे इथं शिल्लक राहिले आहेत. तर अशाप्रमाणे प्राथमिक माहिती अशी आहे की आपली लवकरात लवकर किंवा आज किंवा उद्या आपली गाडी बीडच्या दिशेने चालल्या जाईल आणि एक तर 2 ते 3 दिवसामध्ये आपल्या बीडच्या रेल्वे स्टेशनवरती आपली गाडी पूर्णपणे येणार आहे. पूर्ण ट्रॅक रिकाम करून बीड रेल्वे स्टेशनवरती आपली गाडी संपूर्णपणे खाली होणार आहे आणि पुन्हा वापस परतीच्या मार्गावर अहिल्यानगर अहमदनगरच्या दिशेने आपली जी गाडी आहे निघणार आहे. आपण त्या देखील जेव्हा आपण बीडच्या रेल्वे स्टेशनवर आपली गाडी जाईल तिथला देखील एक छोटासा व्हिडिओ घेऊ. तत्पुरती ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर फक्त एक सबस्क्राईब आणि एक लाईक तर नक्कीच सहभाग होईल याची आमच्या एक अपेक्षा राहील. तुम्ही एक लाईक आणि सबस्क्राईब तर नक्कीच करू शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.